देतो. झोपडपट्टी पुनर्वसन, जसं मी सांगितलं की झोपडपट्टी पुनर्वसनाचे देखील काही नवीन नियम हे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे आलेत. काही क्लस्टरमधले अतिशय चांगले प्रयोग जे आशिया खंडातले चांगले आहेत ते देखील नगरविकास मार्फत आणि म्हाडामार्फत करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर मला एवढंच या चर्चेच्या निमित्तानं सांगायचं की या गृहनिर्माणची जी काही चर्चा झाली किंवा नगरविकासची झाली त्याच्यामध्ये आमदारांनी सांगितलेल्या सगळ्या भूमिका ज्या आहेत या महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळं त्यांचा देखील विचार हा सकारात्मक आम्ही करू. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, मराठी भाषा. आजपर्यंत मराठी भाषेवर अनेक गोष्टी घडल्या, घडतायत, 2-4 दिवसापूर्वी देखील घडल्या, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आशिषजी, हा मराठी भाषेचा जो मुद्दा आहे त्याचा खरा साक्षीदार मी आहे. मी राज्याचा उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री असताना केंद्र शासनानं शैक्षणिक धोरण जाहीर केलं 2020. आता हे शैक्षणिक धोरण महाराष्ट्रामध्ये राबवायचं की नाही याच्यासाठी डॉक्टर माशेलकर साहेबांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी स्थापन केली. त्या कमिटीमध्ये डॉक्टर माशेलकर साहेब एकटे नव्हते, या महाराष्ट्रातली 18 दिग्गज मंडळी होती आणि त्यांनी तो प्रस्ताव 22 फेब्रुवारी 2022ला कॅबिनेटमध्ये सादर केला. विजय कदम, मी हळूहळूच सांगतोय, पण हळूहळू सांगताना मला डिस्टर्ब करू नका, सगळं सांगतो. 22 फेब्रुवारी 2022ला हा प्रस्ताव माशेलकर समितीने डॉक्टर सुखदेव सोरादांच्या मार्फत हा कॅबिनेटमध्ये आणला आणि कॅबिनेटमध्ये आम्ही स्वीकारला. तो खरा प्रस्ताव होता उच्च व तंत्रशिक्षण विभागानं निर्माण केलेल्या कमिटीचा, पण त्या कमिटीमध्ये शालेय शिक्षण विभागाचं देखील कामकाज कसं असावं हे अंतर्भूत केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये एक स्पष्ट प्यारा आहे जो पुराव्यानिशी कधीही आपल्याला मिळू शकतो. त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की मराठी भाषा, इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा ही पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना आलीच पाहिजे आणि म्हणून मराठी आणि इंग्रजी बरोबर हिंदी ही सक्तीची झालीच पाहिजे असं त्या स्पष्ट अहवालामध्ये लिहिलेलं आहे. तो आज अहवाल जरी पाहिजे असेल तरी तो माझ्याकडे अहवाल आहे. परंतु त्याच्यानंतर पटलावर आपण
करंट इश्यू आहेत आणि फार त्या हॉट इश्यू आहेत. याच्या संदर्भामध्ये सत्य हे महाराष्ट्राला कळण्याची आवश्यकता आहे आणि त्यामुळे मीडियाच्या माध्यमातून असो, सभागृहाच्या माध्यमातून असो, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असो, जयंतराव बोलू द्या ना. आता आम्ही सिनियर झालो आहे. आता केस काळे केले म्हणजे आम्ही सिनियर नाही असं नाही, काळे केले ते. त्यामुळे अध्यक्ष महाराज, हा अहवाल माननीय मंत्री महोदयांनी सभागृहाचा पटलावर ठेवणे गरजेचे आहेत, जेणेकरून महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यापर्यंत लोकांना सत्य ती माहिती मिळेल. माझी विनंती आहे, आपण मंत्री महोदयांना तसे निर्देश द्यावे किंवा मंत्री महोदयांनी तशी घोषणा करावी.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव पटलावर देखील ठेवला जाईल आणि नक्की तो अहवाल काय होता हा सगळ्या 288च्या 288 सभासदांना कळावा म्हणून प्रत्येकाला वैयक्तिक पाठवला देखील जाईल. सांगतो ना, या सगळ्या प्रक्रियेमध्ये महाराष्ट्र शासनानं एक जबाबदारीनं ट्विट देखील केलेलं आहे. त्या ट्विटमध्ये असं लिहिलेलं आहे की डॉक्टर माशेलकर समितीचा अहवाल हा आम्ही स्वीकारलेला आहे, तो आम्हाला मान्य आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही शासन म्हणून तातडीनं करणार आहोत. हे ट्विट देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीनं केलं गेलेलं आहे आणि समोर लिहिलेलं आहे मुख्यमंत्री. आता जे महायुतीच्या सरकारवर टीका करतात, जे महायुतीच्या मुख्यमंत्र्यांवर टीका करतात, जे महायुतीच्या उपमुख्यमंत्र्यांवर टीका करतात, त्यांनी सांगितलं पाहिजे की 22 फेब्रुवारी 2022ला तत्कालीन मुख्यमंत्री कोण होतं आणि हा कोणी स्वीकारला. त्याच्यामुळे त्यावेळी हिंदीची सक्ती चालत होती, परंतु आता या 8 दिवसामध्ये हिंदीची सक्ती चालेनाशी झाली. याचं कारण देखील जनतेला आता कळायला लागलेलं आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी जाणीवपूर्वक याचा उल्लेख केला की जे मराठी भाषा भवन या सगळ्यांनी मिळून रखडत ठेवलेलं होतं त्याला 100 कोटी रुपये देऊन त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. एवढंच नाही तर त्याचं उपकेंद्र ऐरोलीमध्ये ते देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आणि मराठीच्या मुद्द्यावर काही लोक जे राजकारण करतायत त्यांना मला सांगायचं आहे की मराठी वाढवण्यासाठी हे महायुतीचं सरकार नुसतं प्रामाणिकपणानं काम करत नाही, तर नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या मराठी भाषेला अभिजात भाषेचा देखील दर्जा मिळालेला आहे. आणि मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ही मराठी भाषा महाराष्ट्रात तर सक्तीची आहेच, प्रत्येकानं तर बोलली पाहिजेच, पण JNU सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. म्हणून दिल्लीला JNUमध्ये देखील मराठी अध्यासन केंद्र करण्याचा निर्णय हा महायुतीच्या सरकारनं घेतला आहे, हे देखील मला सांगायचं आहे. JNUच्याच युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं अध्यासन केंद्र सुरू करावं म्हणून 10 कोटी रुपये वर्ग केलेले आहेत, याचा अभ्यास देखील काही लोकांनी केला पाहिजे. आणि एवढ्यावरच आम्ही थांबलो नाही, पुढच्या महिन्यात काश्मीरला देखील मराठी पुस्तकांचं आणि मराठी कवितांचं गाव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. विश्व मराठी संमेलन आम्ही करतो. हा, नाना भाऊ काही काय मला नाना भाऊ मला माहिती आहे काही गोष्टी तुम्हाला सहन होत नाहीत, त्याच्यामुळे हे सगळं चाललंय. पण माझी विनंती आहे की मराठीवर राजकारण करणाऱ्यांना हे देखील सांगा की मराठी भाषेच्या शाळेमध्ये कोण शिकलं आणि मराठी भाषेच्या इंग्रजी भाषेच्या शाळेमध्ये कोण शिकलं याच्यावर मी चर्चा करणार नाही. पण मला जर विचारलं तर मी मात्र ठामपणानं सांगू शकतो की राज्याचा उद्योगमंत्री जरी असलो तरी जिल्हा परिषदेच्याच शाळेमध्ये शिकलो, त्याच्यामुळे माझ्यावर इंग्रजी म्हणून टीका करण्याचा कोणाला अधिकार नाही. आणि नुसती भाषा ही मराठीपुरती मर्यादित राहावी किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहावी म्हणून आम्ही प्रयत्न सुरू केले नाहीत, तर जगाच्या पातळीवर 74 देशामध्ये मराठी बोलली जाते, मराठी भाषिक आहेत. आमची फक्त आजपर्यंत फक्त 17 बृहन मराठी मंडळ आहेत, पण पुढच्या वर्षभरामध्ये जगाच्या पातळीवर 74च्या 74 ठिकाणी जगभरामध्ये बृहन मराठी मंडळ करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. हे खऱ्या अर्थानं मराठीसाठीचं काम आहे. साहित्यिकांना जे पाहिजे होतं देण्याचं काम आम्ही केलं. यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक अनुवाद समिती केली होती, त्याच्यानंतर अनेक साहित्यिकांनी मागणी केली, परंतु ती परत निर्माण होऊ शकली नाही. मराठी भाषेच्या उन्नतीसाठी, मराठी भाषा आहे त्याच्यापेक्षा अजून जगामध्ये पोहोचण्यासाठी मराठी अनुदान मंडळ देखील निर्माण करण्याचा निर्णय मराठी भाषेनं घेतलाय. हे देखील मराठीसाठी भांडणाऱ्यांना कळलं पाहिजे. आणि म्हणून मराठी आमची देखील मायबोली आहे, मराठी आमची देखील मातृभाषा आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येकानं मराठी